नमस्कार. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपलं नाव काय?
सुलतान अत्तर.
सुलतान अत्तर. आपल्या गावाचं नाव काय सर?
बावडा, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
बावरा.
बावडा.
बावडा. अच्छा, इंदापूरमधून आले. सर, आपल्याला काय काय त्रास होत होता, कसा कसा त्रास होत होता?
मणक्यामधले गाद्या सरकून नसा दबल्या होत्या आपल्या.
हा.
चालता बसता कसलंच येत नव्हतं, बाथरूमला जायला येत नव्हतं, संडासला बी जागेला होती आपली.
अच्छा.
हां, मग ते आपलं तुमचा पत्ता आपल्या मोबाईलमध्ये आपल्याला सर्च करून आपण ते व्हिडिओ बघून तुमचं इथलं पत्ता मिळाला.
हो हो. हो हो.
मग इथं आपण आलो.
हो.
तुम्ही आपल्या थेरपी केल्या, एक 9-10 थेरपी केल्या आपल्या.
हो हो.
पण परत तुम्ही गोळ्या औषध दिल्या एक महिन्याच्या.
हो. हो.
एक महिन्यात मी 15 दिवस काय रिझल्ट बसला नाही, मग 15 दिवसांनी तिथनं एका महिन्यात मी स्वतः गाडी इथं आलो.
बरोबर बरोबर.
हो.
परत चालत आले.
परत चालत. आता माझा तिसरा महिना आहे.
हो हो.
आता माझ्यासह कमी कमी 7 जण आहेत.
6-7 जण आले.
7 जण, हां. बावड्यामधली आमचे भाऊ चुलतं आणि शेजारी माझ्या असे 7 जण आलो आम्ही.
हो. बरोबर बरोबर.
तुमचं रिझल्ट एकदम म्हणजे व्यवस्थित व्यवस्थित एक.
<laughs> व्यवस्थित वाटला. बरोबर बरोबर. आणि त्यावेळेस नेमकं आपल्याला काय सांगितलं होतं डॉक्टरांनी, काय झालेलं आहे म्हणून?
आपले गादी सरकून नसा दबल्या होत्या.
हा.
मग तुम्हाला इथे इलाज काय होत नाही, पण तुम्हाला संचितीमध्ये सांगितलं होतं, संचिती सह्याद्रीमध्ये ऑपरेशन करावं लागेल.
हा. हा. हा हा.
पण त्यांनी कमीत कमी मला 4 ते 5 लाख रुपये खर्च सांगितला होता.
खर्च सांगितलं.
त्या पाय आम्ही जरा मग तुमचे व्हिडिओ बघितलं, पण एवढं पैसे असलं नसतंय, त्या पाय आम्ही इकडं आलो.
हो हो हो. बरोबर बरोबर.
तुमचा रिझल्ट म्हणजे एक नंबर.
<laughs> व्यवस्थित आला.
हो, व्यवस्थित, लय भारी.
<laughs> आणि मग त्यावेळेस जो त्रास होत होता त्यावेळेस कसा कसा त्रास होत होता आपल्याला?
आता मी चालते. त्रास म्हणजे मला ते तिघा चौघांनी मला उचलून इथं आणलं होतं.
हो.
म्हणजे मला चालता येत नव्हतं आणि बसता येत नव्हतं.
हो.
उचलून मला इथं आणलं, इथनं उचलून मला तिकडं नेलं तुमच्या इथे थेरपी करायला.
हो हो. हो हो.
मग परत पण गाडी मी तुम्हाला चेक करण्यासाठी मी इकडे बोलावलं होतं, मी तिकडे येत नाही, मला उठता बसता येत नाही.
हो हो. हो हो. बरोबर बरोबर.
पण आता मी व्यवस्थित आहे एकदम व्यवस्थितमध्ये.
व्यवस्थित आहे. आता सगळे दैनंदिन कामं व्यवस्थित करतायत.
हो, लय भारी.
मग आनंदी आहात उपचाराने?
हो, आनंदी, लय भारी. हो हो, लय भारी.
<laughs> सरांनी त्यांच्या भागातून आज 6-7 पेशंट पण घेऊन आले सोबत. आता त्यांचा तिसरा महिना आहे, तिसऱ्या महिन्याचं आपण ट्रीटमेंट चालू केली.
हा, तिसरा महिना.
तर सरांना L4 L5 मध्ये डिस्बल्ज झालं होतं, गादी सरकून शिर दबत होती आणि त्या कारणाने त्यांना ऑपरेशनचाही सल्ला मिळाला होता. परंतु त्यांना आपली जी माहिती मिळाली ती अशाच व्हिडिओमधून मिळाली आणि व्हिडिओ पाहून सर आले आणि आल्याच्या नंतर आपण जे उपचार केले आज त्याच्यामध्ये परमेश्वर कृपेने चांगले यश मिळाले.
हो, येईल. 100%, 100%. हो
<laughs> आणि आज पेशंट मस्तपैकी चालतं फिरतंय, त्यांचे दैनंदिन कामं करतायत, म्हणजे त्यांचे जे पण कामं आहेत, त्यांचा व्यवसाय आहे, ते व्यवसाय ते व्यवस्थित करतायत आणि याच्यामध्ये आनंदी आहेत.
हो, ओके.
आता काय ऑपरेशन नाही करायचं आपल्याला.
नाही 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 नाही, <laughs> उलट माझ्या सगळं अजून जास्त जण येते.
<laughs> अजून येतील, बरोबर आहे.
हो हो,
तर ह्या पद्धतीने आपल्यालाही जर का त्रास होत असेल तर एकदा ऑपरेशन करण्यापूर्वी अवश्य भेट द्या असं आम्ही सांगू इच्छितो आपल्याला.
अवश्य अवश्य.
धन्यवाद.
धन्यवाद.